नमस्कार मंडळी, मी Sakshi Lad तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत राहा, सेफ राहा, स्वस्थ राहा. आज आपण छान अशी एक रेसिपी करणार आहोत आणि यम्मी, टेम्पटिंग आणि चटपटीत अशी ही रेसिपी आहे. तर त्या रेसिपीचं नाव आहे कोलंबीचं लोणचं. चला तर करूया आपण सुरुवात आपल्या आजच्या रेसिपीला. तर इथे तुम्ही बघू शकता आपण ही छान अशी कोलंबी घेतलेली आहे. ही व्हाईट कोलंबी आहेत आणि ती बऱ्यापैकी साईजमध्ये आहेत. तर आपल्याला ती आता साईज आपण छोटी करून घेऊया. मी सुरीच्या साहाय्याने त्याला असं मधून एक कट देते, म्हणजे ते आपल्याला एका कोलंबीचे दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि म्हणजे का लोणच्याला आपण घेतोय त्यासाठी, कारण थोडी साईज मोठी आहे म्हणून. आणि आपण इथला हा काळा दोरा जो असतो तो काढून घेतलेला आहे, कारण तो आपल्या पोटासाठी चांगला नसतो, म्हणून तो नेहमी कोलंबी साफ करताना तो धागा काढून घ्यायचा. आता मी ह्याला मीठ लावून घेते. आपण ह्याला मॅरिनेशन करून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ घातलं आहे, पाव चमचा हळद घातली आहे, धणेपूड घालते मी आता. हा माझा छोटा चमचा आहे, सो साधारण एक चमचा मी धणेपूड घातले. आता हे लाल तिखट, हा एक चमचा लाल तिखट घातलं आहे. आणि ही स्मिथ अँड जोन्सची आले लसणाची पेस्ट, तर ती एक चमचा साधारण. आणि आता आपण ह्याला छान मिक्स करून घेऊया हाताने. हाताच्या साहाय्याने केलं तर सगळीकडे मॅरिनेशन व्हायला छान मदत मिळते. तर असं छान असं आपण ह्याला आता मिक्स करून घेत आहोत. आणि आपण हे 15-20 मिनटं किंवा फार फार अर्धा तास आपण मॅरिनेशन करून असंच ठेवून द्यायचं. आता अर्धा तास आपला झालेला आहे. आता आपण इथे तीच कोलंबी, इथे मी तेल घालते तव्यावर, तवा गरम झालेला आहे. साधारण एक चमचा तेल घातलेला आहे. आणि आता आपण ती कोलंबी थोडी अशी फ्राय करून घेऊया. आपली मॅरिनेट केलेली कोलंबी, म्हणजे आपण ज्या तेलामध्ये फ्राय करतो तर ती कोलंबी शिजायला आधी मुळात वेळ लागत नाही आणि अशा साईजमध्ये घेतली तर ती लगेच शिजते, म्हणून मी आणि मोठी असल्यामुळे म्हणून मी दोन त्याचे तुकडे केले जेणेकरून ती शिजायला पण इझी होईल. आणि आता आपण एक 2-3 मिनटं ही अशाच पद्धतीने छान अशी त्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
खूप छान लागतं हे लोणचं, नक्की घरी ट्राय करा आणि तुमचा अभिप्राय मला नक्की कळवा. आता आपण ह्याला झाकण ठेवूया. 2 ते 3 मिनटं आपण ह्याला एक मीडियम आचेवर झाकण देऊन तुम्ही बघू शकता आता छान असं त्याला आता तेल पाणी सुटलेलं आहे. तर आता हे पाणी आपण पूर्ण असं सुकवून घेऊया. झाकण ठेवलं की वाफ बसली की ती कोलंबी शिजते. फ्राय करताना पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण त्याला जास्त फ्राय नाही करायचं, नाही तर मग ती चिवी बनेल, असं रबर टाईपमध्ये लागणार. आता आपलं हे पाणी छान असं सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याला तडका देऊया. आपण फोडणी हे थंड करायला ठेवूया आणि आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे आता मी तडक्याचा पॅन घेतला आहे आणि आता हे तेल गरम करायला ठेवते मी. तडक्यासाठी आपण बऱ्यापैकी तेल घ्यायचं आहे, कारण आपण लोणचं करतो आहे, तर लोणच्यामध्ये मोस्टली तेल जास्तच वापरलं जातं. आता हा मी एक मोठा चमचा, एक दीड चमचा तरी तेल आहे हे साधारण. तेल चांगलं गरम झालं पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये राई घालून घेऊया. 1 चमचा राई घातलेली आहे मी. चांगली तडतडायला द्यायची. राई तडतडली की आपण त्याच्यामध्ये आता हे बारीक कट केलेले लसूण पाकळ्या घालतोय. मी एक छोटा लसणीचा जो कांदा होता तो सोलून ते बारीक करून घेतला आहे. लसणीमुळे अजून एक छान अशी त्याला टेस्ट येते आणि तडक्यामध्ये लसूण घातल्यामुळे एक छान फ्लेवर येतो. तर आता आपण छान लसूण ही अशी फ्राय करून घेऊया. लसणीचा कलर चेंज होत आला की आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत. आता तुम्ही बघू शकता लसणीचा कलर चेंज होत आलेला आहे, म्हणजेच ती लसूण छान अशी ती भाजली गेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालूया. 10-12 कढीपत्त्याची पानं मी ह्याच्यामध्ये घातलेली आहेत आणि आता ती पण छान तडतडू देऊया. थोडंसं आपल्याला हिंग घालायचं आहे, तर एक साधारण चिमूटभर हिंग मी ह्यामध्ये घातलेला आहे.
आता आपली फोडणी छान अशी तडतडली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालते मी, म्हणजे घरगुती मसाला जो आपला असतो तो घातला आहे आणि तो आपण तेलामध्ये सोटे करून घेऊया. थोडंसं नावाला मी मीठ पण घातलं ह्यामध्ये, म्हणजे फोडणीला पण टेस्ट येईल. तुम्ही बघू शकता हे थोडंसं मी मीठ घातलं आहे. आता ही फोडणी आपली छान अशी रेडी झालेली आहे. आता आपण त्या थंड झालेल्या कोलंबीमध्ये ही फोडणी घालून घेऊया. हा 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 हा, काय छान असा हा फ्लेवर, खूप सुंदर असा हा एकदम सुवास दरवळतोय. बघू शकता तुम्ही किती छान असं हे आपलं कोलंबीचं लोणचं आणि झटपट होतं, चविष्ट होतं, यम्मी. हे तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, इवन भाताबरोबर तोंडी लावायला तर भारीच ताटामध्ये, आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर तर एकदम कॉम्बिनेशन खूप छान लागतं. नक्की तुम्ही ट्राय करा. आता आपण इथे लिंबाचा रस घालतोय. मी हा अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे, म्हणजे जेणेकरून ते अजून चटपटीत होईल. म्हणजे झणझणीत, चटपटीत, टेम्पटिंग असं हे लोणचं आता आपलं. आणि मी पुन्हा तुम्हाला सांगते की गॅस मी चालू केलेला होता आणि मीडियम आचेवर मी परत 2-3 मिनटं हे छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि आता आपलं हे कोलंबीचं लोणचं रेडी झालेलं आहे. तर आपण थंड झाल्यानंतर त्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता सुटलंय ना मंडळी तोंडाला पाणी तुमच्याही बघितल्यानंतर. तर सृष्टीला कंट्रोल होत नाही आहे. सृष्टी बोलते की आता मला भूक लागली आहे आणि आता मला जेवायचं आहे. <laughs> संयुक्ता आज मी हे जेव्हा रेसिपी करते तेव्हा घरी नाही आहे, नाहीतर ती पण तसंच केलं नसतं तिने पण. तर मी आता हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. आहा, सुंदर. मंडळी, नक्की तुम्ही नक्की ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचंही कोलंबीचं लोणचं कसं झालं होतं. आपण ह्याच्यामध्ये लोणच्याचा मसालाही यूज करू शकतो, पण अशा पद्धतीने केला तरी पण खूप छान होतं. लोणच्याचा मसाला यूज केला तरी पण खूप छान होतं. नक्की ट्राय करा. बघू शकता असं हे कोलंबीचं लोणचं. आता आम्ही लगेचच जेवायला बसणार आहोत.
आता मी तुम्हाला आमच्या जेवणामध्ये आज थाळी जी रेडी केली आहे ती दाखवते. तुम्ही लोणचं बघून घ्या आणि आता आपण ही थाळी बघूया. तर अशी ही आमची आज संडे स्पेशल थाळी तुम्ही बघू शकता, खूप छान अशी दिसते. आणि आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आपण जे आता कोलंबीचं लोणचं केलं आहे तर ते टेस्ट करून दाखवते. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, दिसतंय ना, यम्मी यम्मी. सो आता मी ते टेस्ट करते. तोंडाला पाणी सुटलं आहे. आहा, खरंच मंडळी, पहिला घास घेता घेता त्याची जी काही चव आहे ना, खूप टेस्टी, खूप यम्मी आणि खूप बोटं चोपत राहावी अशी. तर नक्की ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की ही रेसिपी कशी झाली आहे. आता मी खाते तर मला बोलायला पण थोडंसं फंबल मारते मी, समजून घ्या मंडळी. आणि ही नक्की रेसिपी ट्राय करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्सबरोबर शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट नक्की करा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप सारे धन्यवाद.